Audio Jungle.
आज आपण हर्सुल गावामध्ये ग्रामपंचायत हर्सुल येथे महिला बचत गटांची समस्या मांडण्यासाठी माझ्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज ही न्यूज मी प्रसारित करीत आहे. माध्यम काय आहे की महिला बचत गट आमच्या गावामध्ये 72 महिला बचत गट आहे. म्हणजे कमीत कमी 700 ते 750 महिला. या महिलांची समस्या कशी आहे की यांना महिला मंडप, सभा मंडप म्हणून प्रस्तावित जे ठेवलेलं आहे, प्रस्ताव मंजूर व्हायचा आहे आणि तात्पुरतं जे आपल्याला कार्यालय दिलेलं आहे हे बघू शकता आपण. काय आहे? सांस्कृतिक भवन. इथं बसण्याची व्यवस्था नाही आहे, संडास बाथरूमची व्यवस्था नाही आहे आणि एवढ्या महिन्यातून किती, दोन वेळा? दोन वेळा यांच्या सभा होतात. तर माझं या बातमीच्या माध्यमातून विनंती आहे की संबंधित माननीय पालकमंत्री असो, संबंधित कार्यालय असो आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं यांना आट जे जागेचा आट आहे, बाकीचे डॉक्युमेंटरी सगळे दिलेले तुम्हाला, डॉक्युमेंटरी दिलेलं आहे. फक्त आपला कार्यक्रम कुठं थांबलेला आहे, फक्त माननीय पालकमंत्री साहेबांसोबत. तर आम्ही या बातमीच्या माध्यमातून आणि या महिलांच्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर हे जे प्रस्ताव आहे आपण मंजूर करून देण्यात यावा, जेणेकरून 700 जे महिला आहे, 700 किंवा 750 महिला आहे, जे डेली महिन्यातून दोन वेळा मिटिंग घेतात आणि बाकीचाही त्यांचा जे रुटीनचा कार्यक्रम आहे, आर्थिक व्यवहार आहे, आर्थिक व्यवहार चालवण्यासाठी सभा मंडपाची खूप आवश्यकता आहे. 700 महिला आपल्या गावातल्या आहे. आपण पालकमंत्री साहेबांना मी माझ्या बातमीच्या याच्यातून विनंती करतो आणि यांच्या वतीने विनंती करतो आणि हर्सुल ग्रामपंचायतच्या वतीने विनंती करतो की लवकरात लवकर हा प्रश्न आपण सोडवायचा आहे. तर आपण महिलांनाच विचारू काय प्रॉब्लेम आहे आणि काय नाही आहे. तर ताई, हे आमच्या ग्राम कोकिळा ताई सदस्य आहे, ते सांगतील. सांगा ताई.
नमस्कार, मी कोकिळा गजानन वायफळकर, राहणार हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. हर्सुल गावाची मी सदस्य आहे. मला पालकमंत्र्याला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या गटाच्या महिलांना सभा मंडप द्यावा, ही विनंती आहे माझी. धन्यवाद.
नंतर हे ताई आपल्या गटाचे आहे, कविता ताई.
नमस्कार, माझं नाव कविता सुधाकर तिडके. मी हर्सुल गांधीनगर लायगावमध्ये ICRP म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या बचत गटाच्या महिलांना सांस्कृतिक भवन इथं आम्हाला दिलेलं आहे ऑफिस मिटिंग घेण्यासाठी. महिन्यातून दोन मिटिंगा होतात आणि सांस्कृतिक भवनला जोडून शाळेपाशी दिल्यामुळे आम्हाला शाळेचा मुलांना त्रास नाही होऊ नये म्हणून त्यासाठी, आणि तिथं बाहेर मुलं येऊन आम्हाला त्रास देतात आणि त्याच्यामुळे आमची मिटिंगाचा आर्थिक व्यवहाराचा नुकसान होते. त्यामुळे आम्हाला पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर वसुंधरा प्रकल्पातून लवकर देण्यात यावे.
प्रस्ताव.
नमस्कार, माझं नाव शिला सुधाकर मोरे, राहणार हरसूल. माझ्या गावामध्ये एकूण 72 समूह आहे. 72 समूहाचे 700-750 महिलांची ही महिन्यातून दोन वेळ बैठक होते. त्या बैठकीमध्ये 1-1.5 लाखापर्यंत आर्थिक व्यवहार होते. त्या आर्थिक व्यवहारासाठी एक पर्सनल महिला सभा मंडप आम्हाला वसुंधरा प्रकल्पाअंतर्गत त्यांनी आम्हाला ते ताबडतोब बांधकाम चालू करावं किंवा आम्हाला त्याची पाठपुरावा तरी करावा, अशी आमची पालकमंत्र्याकडे कळकळीची विनंती आहे आणि त्यांनी आमच्या विनंतीला मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
आता जे एवढ्या हे महिला जी आहे ना, ही फक्त पदाधिकारी आहेत, सदस्य बाकी आहे. हे सगळ्या पदाधिकारी आहेत. ज्या ज्या गटाच्या, जेवढे मी गट सांगितले ना तुम्हाला, 74, 72 जे आहे, हे सगळ्या पदाधिकारी आहे. पदाधिकारी म्हणून फक्त आज रोजी यांनी यांची समस्या मांडलेली आहे. याच्यानंतर जर ही समस्या, या समस्येचं निवारण झालं नाही तर याच्या पुढे आम्ही पाठपुरवठा करी आणि लवकरात लवकर जर जे प्रस्ताव मांडलेला आहे, या समस्याचं निवारण नाही झालं तर आम्ही पुढची बी कार्यवाही तुम्हाला करायची, म्हणजे तुम्हाला पाठपुरवठा करायचा आहे.
हजारो महिला, हजारो महिला आम्ही आणू शकतो. करायचीच आहे.
तर या न्यूजच्या माध्यमातून आणि या बातमीच्या माध्यमातून मला विनंती आहे, आपले पालकमंत्री साहेब असो किंवा पदाधिकारी साहेब असो किंवा संबंधित कार्यालयाचे अधिकारी असो, की लवकरात लवकर या महिलांचा समस्या निपटला पाहिजे. कॅमेरामॅन अजित दिनकरसोबत Nitin Bhaskar, धन्यवाद.